आज पुन्हा अळूवडी बनवते. आता साडेदहा वाजलेत आणि माझ्याकडे अर्धा तास आहे. अर्ध्या तासात बघू काय काय होतं ते. ओला नारळाचा किस, ही कोथिंबीर, तीन ते चार मिरच्या, तुम्हाला कमी जास्त कितीही घेऊ शकतात, लसूण, बडीशेप आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे आता मी जर पाणी लागलं तर पाणी ॲड करेल आणि हे मी आता मिक्सरला सर्व वाटण करून घेणार आहे. बऱ्याच जणांची आळूवडी बनवायची पद्धत वेगळी असते. काही जण फक्त बेसन आणि मसाले ॲड करतात, पण मी अशीच बनवते आधीपासून आणि तीळ वगैरे ते ॲड नाही करत. मी अशा पद्धतीनेच बनवते नेहमी. हे बघा, वाटण रेडी आहे. वाटण मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करू. तर मसाले हळद टाकणार आहे, धने जिरे पावडर, लाल घरगुती मसाला टाकायचा, तांदळाचं पीठ. आता हे पण मिक्स करायचं आहे आपल्याला. तर हे मिक्सचर रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू आणि मेन इन्ग्रेडियंट राहिलं मीठ. पानं जरा छोटी साईजमध्येच मिळाले आणि एक जे आहे ते मोठ्यामध्ये, ह्याला वॉश करून घेते मी आता. तर हे मी ह्याचं डेट आहे ना ते असं कापून त्याला लाटून ना अशा पद्धतीने आता करून घेते. तर हे गूळ आहे आणि ही चिंच आणि ह्याचं पाणी आता त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आता मी रेडी झाले आणि द्वीपला घ्यायला जाते. अजून त्याला सुटायला पंधरा मिनटं बाकी आहेत, पण मी आधी जाते म्हणजे बाकीची कामं होतील आणि मग त्याला घेऊन ते काम करण्यापेक्षा आधी केलेलं बरं, म्हणून मी थोडं आधी निघते.
एवढीच नाही, ही अशी पण होते. आणि मग अशी पण होते, त्याची डिक्कीत खोलते आणि जर ह्यांना या गाडीला डोंगर पार करायचं असेल माउंटन तर अशी अशी करायची गाडी, अशी करायची स्ट्रेट आणि घेऊन चालायची. आणि जर मध्ये असं अशी झाली गाडी तरी पण वरती उई अशी चालली
चल कपडे चेंज कर.
करतो.
हे मी अशा पद्धतीने लावलेलं आहे. आता जेव्हा आपण सेकंड पान ठेवू त्यावेळेला आता सर्व छोटेच आहेत, तर हा मी घेते. तर ह्याचं टोक इथे आहे ना, ह्याचं हे टोक आहे ते आपण इकडे ठेवणार आहे अशा पद्धतीने. आता इथे तर ह्या तीन रोली तयार झालेल्या आहेत. आता मी इडलीच्या भांड्यामध्ये हे बॉईल करते वरती ठेवून, कारण माझ्याकडे ह्याचंसुद्धा आहे पण ते गावी आहे म्हणून. मग हे जर राहिलं नाही तर मग मध्ये मी कट करते. आता हे वीस ते पंचवीस मिनटं आपण बॉईल करू. तर ही आलूवडी वाफून झालेली आहे आणि आत्ता द्वीप उठला, आज तो लवकर उठला, आता त्याच्यासाठी मी काहीतरी बनवते. आता मी pan bhakri बनवते, तर त्यासाठी मी एका ह्याच्यामध्ये दूध घेते.
आणि हे बघा मी इकडे खेळत आहे. मम्मा बघ मी तुझ्यापेक्षा किती मोठा झाला.
ह्याच्यामध्ये मी थोडं ओलं हे ओलं नारळ टाकते. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही यूज केलं तरी काय.
I love Shirdi मॅग्नेट. आणि हे इकडे आणि हे इकडे चिपकला. मी शिर्डीला गेलेला तर आणलं मी. आणि मम्मी इकडे इकडे नाही इकडे नाही मम्मी लावायची. लवकर उठला तर काय पण डान्सिंग करते.
हे आहे दूध, पाणी, गूळ, तूप आणि वेलची पूड. याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि ते तसंच ठेवून द्यायचं एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी. ही bhakri केळीच्या पानात केली जाते, पण आता इथे केळीचं पान मला तरी कुठेच मार्केटमध्ये वगैरे दिसलं नाही. मग हे जे पान आहे पळसाचं पान, तर हे सुकवलेले पानं आहे, बाहेरून आणते, तिकडे अवेलेबल इझिली अवेलेबल होतात आणि त्याच्यामध्ये मी bhakri बनवेल. bhakri व्हायला तर अजून टाईम आहे आणि तोपर्यंत मी मग रताळे आणले एक, त्याला वॉश करून ना. तरी बघा ही रताळी आता शिजलेली आहेत आणि अशा पद्धतीने करून पहा, खूप टेस्टी लागतात. अगदी पाण्याचा एक थेंबही राहिला नाही बघा. भाकरी आता झालेली एक साईडला बघा.
मम्मा, टीचरने कॅन्सल केली.
कापल्यानंतर इतके छान कट्स येतात.
आज काय आहे जेवणामध्ये? आज कसली भाजी?
बघा मस्तपैकी फ्राय झालेले आहेत आणि आता मी जेवून घेते.
हे बघा आलूवडी, जे मी आधी खात नाही. हम्म.
किती खाल्या? फाय सिक्स खाल्या.
आता सेवन.
आवडली?
अजून बनव. Good night. आणि मम्मी रात्री पण असं शूटिंग करते. चॉपस्टिक म्हणजे दोन दोन चॉपस्टिक आहे. मी तुम्हाला अजून एक दाखवणार. हे बघा, ही लाकडाची आहे, ही लाकडाची आहे. हा, तुम्हाला ऐकू येतं ना, लाकडाची आहे, ही स्टीलची आहे बघा. आणि जर ह्याला एक असा ठेवला आणि एक असा ठेवला तर होईल असा. पण असं नाही ना, हा इकडे गळ्यामध्ये पकडायचा. तुम्हाला हे जे टोक दिसत आहेत ना, असे दिसतात ना, हे नाही करायचं, हे करायचं, ठीक आहे. हे नाही करायचं, ठीक आहे. हे नाही करायचं, इकडून नाही करायचं, इकडून पकडायचंय, इकडून पकडायचंय आणि इकडून घ्यायचंय. बघा, हे बघा, खाली बघा, खाली बघा.
तर आत्ता वाजले दहा, झालेत माझी कामावरून. आणि आता हे भेंडी आणलेत मी, जे द्वीपला सुद्धा खूप आवडतात म्हणजे टिफिनसाठी. तर आता मी सर्व कापून घेते. पीठसुद्धा चाळायचं आहे, कारण मग सकाळी गडबड नाही होणार. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.